राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा एकच मिशन, एकच मिशन.
नमस्कार, मी रवींद्र कदम, तलाठी संघटना Baramati अध्यक्ष. खरं म्हणजे आता अधिवेशन चालू झालेलं आहे. अधिवेशनात आमच्या जुनी पेन्शन योजनेचा पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. तरी सरकारने सगळ्या गोष्टीचा विचार करून आमचं जुनी पेन्शन योजना ही लागू करावी. कारण ज्या छोट्या छोट्या राज्यांमध्ये आज जुनी पेन्शन योजना चालू आहे आणि आपलं महाराष्ट्र राज्य इथून सर्वात जास्त आपल्या महसूल गोळा होतो आणि त्याच कर्मचाऱ्यांना तुम्ही अन्याय करताय. म्हणजे छोटे राज्य आहेत त्यांना तुम्ही चालू केलेली आहे आणि केंद्राच्या धर्तीवर जसं तुम्ही केंद्राच्या काही राज्यांमध्ये चालू आहे तसे महाराष्ट्रात का लागू करत नाही तुम्ही? म्हणजे जाणून बुजून तुम्ही टाळाटाळ करायचा प्रयत्न करताय. पाठीमागच्या सहा महिने झाले, नऊ महिने झाले, तुम्ही प्रत्येक वेळेस टाळाटाळ करायची, मिटिंग बोलवायच्या आणि वेळ काढूपणा न्यायचा. पण हे सरकारने पण एक लक्षात ठेवा, आमच्याकडे पण मतदाराचा अधिकार आहे. अशी तुम्ही टाळाटाळ करणार असाल, विधानसभा आहे, लोकसभा आहे, त्यावेळेस सुद्धा आम्ही तुम्हाला मग ते टाळाटाळ करण्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. मतदार म्हणून आम्ही तुम्हाला तुमची जागा निश्चित दाखवू शकणार आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करावी एवढीच आमची प्रमुख मागणी आहे.
आमची मूळ मागणी आहे जुनी पेन्शन व दोन वर्ष वयाची जे साधारण केंद्रातील सर्वच कर्मचारी हे साठ वर्षानंतर रिटायर होतात, तसं राज्यातील कर्मचारी हा अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर होतो. बऱ्याच राज्यातील कर्मचारी हे साठ वर्षानंतर रिटायर होतात. महाराष्ट्र हे असं एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची मुदतवाढ ही दिली गेली नाही आजपर्यंतची. आमची ही एक मूळ मागणी आहे. दुसरी मागणी, जी जुनी पेन्शन आमची पूर्वी चालू होती ती आत्ता शासनाने जी बंद केली दोन हजार पाच नंतर, ती पुन्हा लागू व्हावी. त्याचा आमच्या कुटुंबियांना व आमच्या वालीवारसांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर जर ही शासनाने मागणी मान्य नाही केली तर आमचा संप हा असाच चालू राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो.